बारामाही खळखळणारे ओढे, त्याच्या काठावर उभे केलेली नारळ पोफळीची बाग, इथे आल्यावर कोणाचंही मन सुखावल्याशिवाय राहणार नाही. इथली थंड हवा, विविध रंगी फुलं आणि फुलपाखरं आठवडाभराचा शीण नाहीसा करतात. अगदी लहानपणापासूनच बागेत येऊन खेळायला, बागेत पाणी द्यायला आणि नारळ सुपारी गोळा करायला भारी मौज वाटायची. तीच मजा आता परत अनुभवायला मी आली आहे माझ्या घरी आणि आज सुपारी काढायचा बेत ठरलाय. आज आम्ही सगळेच सकाळी लवकर आवरून बागेत हाजीर झालोय. कोकणात पारंपरिक पद्धतीने सुपाऱ्या कशा काढतात आणि त्यामागील श्रम आणि कामाचा आनंदही तुम्हाला या व्हिडिओत अनुभवता येईल, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पारंपरिक पद्धत म्हणजे हात आणि पायाच्या जोरावर कसरत करत माड किंवा पोफळीच्या झाडावर चढलं जातं. यात स्नायूंचा बराच मोठा भाग आहे आणि याला प्रचंड ताकद आणि सरावाची गरज आहे. झाडावर चढताना पोफळीच्या पानाचा दोर बनवून त्यापासून एक घट्ट पकड मिळेल असा पट्टा बनवतात. याला आम्ही कोकणात खाडू म्हणतो. खाडू खाडू पायाच्या मध्यभागी फसवून मग त्याच्या मदतीने सुपारीवर चढलं जातं. कमरेला एका दोरीला कोयता ठेवायला आकडा बनवलेला असतो आणि त्याचाच वापर करून वर पिकलेल्या सुपारीचा घोस म्हणजेच सुपारीचं शिपटं कापलं जातं.
ते काय पोपळी गच्च असल्याक घालूकच गावाचा
सगळंच बरे.
गुरुला झाडावर चढताना पाहून छोट्या देवांशला पण सुपाऱ्या काढण्याचा मोह आवरला नाही. देवांश तसा पहिला मुलगा नाहीये. कोकणात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला हा मोह आवरत नाही. सुपारीच्या झाडावर चढवायला शिकवा असा आग्रह त्याने आजोबा आणि त्याच्या डॅडाकडे केलाय खरा, पण त्याला हे काम पहिल्या वेळेत साध्य होईल असं तर वाटत नाहीये. यासाठी त्याला आता प्रत्येक पाडपाला बागेत येऊन सराव करावा लागेल आणि आजोबाच्याही नाकात दमछाक करावी लागेल, तेव्हा कुठेतरी हे काम त्याला जमेल. त्याला झाडावर असं चढताना पाहून मलाही माझ्या लहानपणीच्या आठवणी यायला लागल्या. आम्हीही बागेत आल्यावर या ना त्या झाडावर उगाचच चढता येतं का पाहायला खूप वेळ घालवलाय, पण आजतागायत ते काय काम आम्हाला जमलं नाही. परंतु देवांश जर असाच सराव करत राहिला तर मात्र त्याला हे काम सहजरित्या करता येईल.
हे बघ राव, हात वरती धर, पायाकडे बघू नको. राव हा, घे हा वरती. हा असे आता वरती चाल, चाल वरती. हम्म हे ते ग्रीप धरून जाय.
धर गड्डर
हे पाय घे मरे वरती उंच.
दातानी वरती चढता, दातानी चढतय, दातानी चढणारा मुलगा.
पोपळीवर चढायला काही जमलं नाही. मग आम्ही एका पडलेल्या माडाच्या झाडावर बॅलन्स करायचा प्रयत्न केला. मग त्यालाही आजोबांनी विरोध केला. मग आम्ही निघालो नदीच्या काठावर मासे दिसतायत का बघायला. बागेतून वाहणारा हा ओढा मे महिन्यातही असाच सक्रिय असतो. यालाच पुढे गावकरी एकत्र येऊन बांध घालतात आणि साचलेल्या पाण्यावर इथली बागं मे महिन्यात अशीच हिरवीगार राहतात.
काढते.
माका नाही सांग, मी असं घेतो घेतो
हो तुम्ही घेतल.
घेतोय बघ कसं तो पळ पळान धावता ना.
राव देवांश सकल असं
हे भूत होतो ना. लागत नाही.
काढलं.
आता गुरु कसं वाटतं ते बघूया.
तुमका जाऊन नाही मरे. देवांश बाजूक राहा.
हे वर बाबू तू काढता ना सकल होता. Supari काढता सकल होता नाही ना कळलं. हो, टक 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 टक.
वरती बघून, वरती बघलं तर डोळ्यात जाताला.
तूच पटापट डोळ्यात बघलं कसं आणलं पाया.
सुपाऱ्या खाली पडून विखरून जातात आणि खालच्या माणसाला वेचण्याचा त्रास होतो. मग हा त्रास वाचवण्यासाठी वर चढलेला माणूस सुपारीचा जो घोस असतो त्याला पायाच्या आतल्या बाजून फसवून उतरताना खाली घेऊन येतो. त्यामुळे सुपाऱ्या विखरल्या जात नाहीत. आम्ही गुरुला आमच्या लहानपणापासून हे काम करताना पाहतोय. आई म्हणते तिच्या लग्नात तो अगदी दहा बारा वर्षांचा होता आणि तेव्हापासूनच त्याला ह्या कामाची आवड होती. गुरु अगदी चपळ खारुताईसारखा सरसर पोफळीवर चढतो आणि सुपाऱ्या काढतो. त्याच्या वाढत्या वयाचा त्याला तर भानच नाहीये. कदाचित म्हणूनच गेली चार पाच वर्ष तो मला त्याचं वय पन्नासच आहे असं सांगतो, किंवा कदाचित असावाही पन्नाशीचा, परंतु मेहनतीचं काम करून करून वय जास्ती वाटत असावं. एखाद्या तरुण मुलालाही लाजवेल असा काटकपणा आहे याच्या अंगात. सुपारीचं शिपटं अडकवून कसा सुंदर खाली उतरतो बघा. आज सुपारी काढायचं काम लवकरच संपवलं आणि माडावरून काही नारळ काढायचं ठरवलं. माडावर चढल्यावर खाली काम करणाऱ्या सगळ्यांनाच तहान लागली. तसं प्रोग्रामिंग मेंदूमध्येच फिट केलेलं आहे, म्हणून मग नारळांबरोबर दोन तीन शहाळी पण खाली आली. कोयत्याचे दोन वार मिळताच त्या शहाळ्यांमधून अमृत पाझरू लागलं. शहाळ्याचा गोड पाण्याचा आनंदाबरोबर हे काम समाप्त झाल्याची घोषणा झाली. सुपारी आणि नारळ बॅगात भरले आणि आम्ही घराच्या दिशेने निघालो.
तर सकाळी आपण ज्या सुपाऱ्या आणलेल्या त्या अशा आता एकत्र साचून ठेवलेल्या आहेत आणि याला आता एक पंधरा वीस दिवस असंच ठेवतील आणि मग त्या चांगल्या कुजल्या की वरती सुकायला टाकणार. तर आम्ही ऑलरेडी काही सुपाऱ्या सुकत घातलेल्या आहेत, ते मी तुम्हाला दाखवते.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर तुम्हा सगळ्यांना धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सुपारीबरोबर मिरी पण खूप बहरलेली आहे, त्याचा व्हिडिओ पुढच्या भागात.